नमस्कार सर्वांचं Zanak Coaching Classes स्वागत आहे. आपण पाहू विभाज्यतेच्या कसोट्या. ठीक आहे, नेमकं विभाज्यतेच्या कसोट्या असतात कशासाठी, तर जेव्हा आपण गणित सोडवतो तेव्हा आपल्याला समजलं पाहिजे की कोणत्या संख्येला कोणत्या संख्येनं भाग जातो आणि आपलं गणित करण्याचा वेग वाढावा किंवा गणित करणं आपल्याला सोपं जावं यासाठी असतात त्या विभाज्यतेच्या कसोट्या. चला तर पाहू आपण पहिली कसोटी, दोनची कसोटी. दोन ची कसोटी. पहा, दोनची कसोटी काय सांगते, तर ज्या संख्येच्या एकक स्थानी ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ यापैकी एखादा अंक असेल यापैकी एखादा अंक असेल तर त्या संख्येला दोनने पूर्ण भाग जातो किंवा दोनने निशेष भाग जातो. मग आता पूर्ण भाग जाणं म्हणजे काय, तर पूर्ण भाग जाणं म्हणजे बाकी शून्य उरणं. तर पहा, दोनची कसोटी काय सांगितलेली आहे, दोनची कसोटी अशी सांगते, ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ यापैकी एखादा अंक येत असेल तर, म्हणजे कसं, समजा मी एखादा लिहिला अंक चौदा लिहिला चौदा, तर या संख्येच्या एकक स्थानी ही झाली संख्या चौदा, या संख्येच्या एकक स्थानी एकक स्थानी म्हणजे इथं किती आला चार. मग याच्या आधारावर आपण म्हणू शकतो की या पूर्ण संख्येला या पूर्ण संख्येला दोन ने पूर्ण भाग जातो किंवा निशेष भाग जातो. ठीक आहे, अजून मी एखादं दुसरं एक्झाम्पल घेतलं, समजा एकशे बहात्तर, एकशे बहात्तर याच्या एकक स्थानी पाहणार, याच्या एकक स्थानी पाहणार, एकक स्थानी किती आहे दोन, म्हणजे आपण सांगू शकतो की याला दोन ने पूर्ण भाग जाणार. समजा मी अजून एक संख्या घेतली, मी अजून घेतली समजा एक पंच्याहत्तर, पण याच्या एकक स्थानी किती आहे पाच. या ग्रुपमधलं कोणी आहे का शून्य, दोन, चार, सहा, आठ, म्हणजे म्हणजे इथं एकक स्थानी पाच नाही, आपल्या एकक स्थानी यापैकी कोणीच नाही, एकक स्थानी पाच आहे म्हणजे याला दोन ने भाग जाणार नाही. इथे किती होते चौदा, याच्या एकक स्थानी किती आहे चार, एकक स्थानी चार आहे, यापैकी कोणीतरी एक जण आहे म्हणजे याला दोन ने भाग जाणार, याला दोन ने भाग जाणार. याच्या सुद्धा एकक स्थानी यापैकीच कोणीतरी एक आहे म्हणजे याला सुद्धा किती भाग जाणार दोन न, पण इथं दोन न भाग जाणार नाही. आता नेमकं होते कसं करून पाहू आपण. या चौदाला चौदाला किंवा एकशे बहात्तरला एकशे बहात्तरला दोन न भाग देऊन पाहू. एकशे बहात्तरला दोन ने जर भागितलं किती येणार आहे, चला बे शून्य शून्य किती उरला? एक. वरून घेतले सात, बे आठी बे आठी सोळा, सातातून सहा गेले एक उरले, एकातून एक गेला शून्य, वरून किती घेतले? दोन, अंक तयार झाला बारा. बे सख बे सख बारा, आणि बारातून बारा गेले किती राहिले? शून्य. आणि बाकी पूर्ण, बाकी शून्य उरणं म्हणजेच भाग पूर्ण जाणं, भाग पूर्ण गेला, भाग पूर्ण गेला. का भाग पूर्ण गेला? तर बाकी शून्य उरले. आणि या पंच्याहत्तरला या पंच्याहत्तरला जर आपण भागितलं या पंच्याहत्तरला जर आपण भागितलं दोनने काय होणार आहे पहा. चला, बे त्रिक बे त्रिक सहा, सातातून सहा गेले एक राहिला, वरून खाली किती आले? पाच. मग काय होईल? अंक झाला पंधरा, बे साती चौदा, बे साती चौदा, पंधरामधून चौदा गेले किती उरले? एक. आणि बाकी किती उरले इथं? एक. आणि बाकी जर एक असेल तर आपण भाग पूर्ण गेला असं म्हणू शकत नाही. आलं लक्षात? भाग पूर्ण जर जायचा असेल भाग पूर्ण जायचा असेल तर बाकी किती उरली पाहिजे? शून्य. आणि जर भाग पूर्ण गेला नाही तर बाकी शून्यपेक्षा काहीतरी वेगळी उरेल. ठीक आहे, ही झाली दोनची कसोटी. तिच्यानंतर पाहू आपण तीनची कसोटी. तीनची कसोटी पाहण्याच्या आधी आपण एकदा पाचची पाहू. पाचची कसोटी, पाचची कसोटी काय आहे बघा. ज्या संख्येच्या एकक स्थानी ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच असेल, ज्या संख्येच्या एकक स्थानी एकक स्थानी एकक स्थानी शून्य किंवा पाच यापैकी एखादा अंक असेल, एकक स्थानी शून्य किंवा पाच यापैकी एखादा अंक असेल तर त्या संख्येला निश्चितपणे निश्चितपणे पाचने पूर्ण भाग जातो. मग पहा, समजा मी इथे लिहितो एकशे पाच, एकशे पाच, याच्या एकक स्थानी कोण आहे? पाच आहे. याच्या एकक स्थानी पाच आहे, म्हणजे आपण सांगू शकतो की या संख्येला पाचने पूर्ण भाग जातो. समजा मी दुसरी संख्या लिहिली काहीतरी शंभर, याच्या एकक स्थानी कोण आहे? शून्य आहे. याच्या आधी कोण आहे याच्याशी काही घेणं देणं नाही. कसोटी काय सांगते? एकक स्थानी शून्य किंवा पाच. मग इथं एकक स्थानी कोण आहे? शून्य, म्हणजे इथं सुद्धा पाचने पूर्ण भाग जाणार. इथं एकक स्थानी कोण आहे? पाच, म्हणजे इथं पाचने भाग जाणार. जर मी असं घेतलं एकक स्थानी इथे किती आहे? सहा. आपल्याला पाच न जर भाग द्यायचा असेल, पाच न भाग द्यायचा असेल तर एकक स्थानी एकतर शून्य पाहिजे किंवा किती पाहिजे? पाच पाहिजे. पण एकक स्थानी किती आहे इथं? सहा. म्हणजे याला पाच न भाग जाणार नाही. आपण देऊन पाहू, द्या एकशे पाच ला भाग, एकशे पाच ला पाच ला पाच न भागितलं, एकशे पाच ला पाच न भागितलं तर काय येणार आहे? पाच शून्य शून्य, खाली किती उरला? एकातून शून्य गेला एक राहिला, वरून घेतला शून्य, अंक तयार झाला दहा. पाच दोन्ही पाच दोन्ही दहा, दहातून दहा गेले शून्य, वरून घेतला पाच, मग पाच एक पाच आणि पाचातून पाच गेले शून्य. म्हणजे आपण म्हणू शकतो की भाग पूर्ण गेला, कारण बाकी किती उरली? शून्य, आणि बाकी शून्य उरणं म्हणजे भाग पूर्ण जाणं. ठीक आहे. आणि तसंच जर आपण याचं पाहिलं एकशे सहाचं, एकशे सहाचं जर पाहिलं तर इथं बाकी काहीतरी उरणार आहे बघा. चला, पाच शून्य शून्य, एकातून शून्य गेला एक राहिला, वरून घेतले शून्य, अंक तयार झाला दहा, पाच दोन्ही दहा, दहातून दहा गेले शून्य, वरून घेतले सहा, पाच एक पाच, खाली किती उरला? एक, आणि बाकी एक उरली, बाकी एक उरली म्हणजे भाग पूर्ण गेला नाही. म्हणजे आपण काय म्हणता येईल आपल्याला की जर पाचनं भाग जायचा असेल तर आपल्याला त्या संख्येच्या एकक स्थानी एकतर कोण लागेल? शून्य लागेल, किंवा एकक स्थानी किती लागेल? पाच. तेव्हा त्या संख्येला पाचने पूर्ण भाग जातो असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर पाहू आपण दहाची कसोटी. दहाची कसोटी, दहाची कसोटी काय सांगते? ज्या संख्येच्या एकक स्थानी, ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य असेल, एकक स्थानी, एकक स्थानी शून्य हा अंक असेल त्या संख्येला दहाने पूर्ण भाग जातो. म्हणजे पहा, समजा इथे लिहिले मी काहीतरी एकशे सत्तर, एकक स्थानी कोण आहे? शून्य. म्हणजे आपण सांगू शकतो की या संख्येला या संख्येला दहाने पूर्ण भाग जाणार. तसं जर इथे लिहिलं मी समजा दोनशे लिहिले, दोनशे दोनशे, तर या संख्येला या संख्येला कितने भाग जाणार? एकक स्थानी कोण आहे? शून्य. या संख्येला सुद्धा कितने भाग जाणार आहे? दहा. पण जर मी तसे इकडे लिहिले दोनशे एक लिहिले, दोनशे एक, एकक स्थानी कोण आहे याच्या? एक, म्हणजे भाग जाईल का? नाही जाणार. देऊन पाहू भाग आपण, एकशे सत्तरला द्या भाग दहा, दहा शून्य शून्य, एकातून शून्य गेला एक उरला, वरून घेतले सात, दहा एक दहा, सतरातून दहा गेले किंवा सातातून शून्य गेले सात, एकातून एक गेला शून्य, वरून घेतला शून्य, किती झालं तयार सत्तर, दहा साती सत्तर, सत्तरमधून सत्तर गेले शून्य आणि बाकी शून्य उरले, म्हणजे आपण सांगू शकतो की भाग पूर्ण गेला. त्याच पद्धतीने याला भाग द्या, दहा दहा शून्य शून्य, दोनातून दहा शून्य शून्य, दोनातून शून्य गेले किती राहिले दोन, वरून घेतला शून्य, अंक तयार झाला वीस, दहा दोन्ही दहा दोन्ही वीस, वीसातून वीस गेले झिरो, वरून घेतला झिरो, आणि आपल्याला माहिती आहे वरून अंक खाली घेतला की भाग द्यावाच लागतो. चला दहा शून्य शून्य, आणि आता किती बाकी उरली शून्य, आणि बाकी शून्य उरली असेल तर भाग पूर्ण जातो. इथं पाहिजे, चला दहा शून्य शून्य, बाकी किती आली इथं दोन, वरून घेतला शून्य, अंक किती तयार झाला वीस, दहा दोन्ही वीस, बाकी उरली शून्य, वरून घेतला एक. आपल्याला माहिती आहे वरून अंक खाली घेतला की भाग द्यावाच लागतो, मग दहा शून्य शून्य, किती उरली बाकी एक, आणि आता बाकी उरली आपली एक, आणि बाकी जर एक उरली असेल तर आपण म्हणू शकत नाही की भाग पूर्ण जातो. भाग पूर्ण केव्हा गेला असं केव्हा म्हणू शकतो आपण, जेव्हा बाकी शून्य असेल तेव्हा. इथं बाकी एक आहे म्हणजे आपला दहानं भाग जातो असं आपल्याला म्हणता येणार नाही. ठीक आहे, एकदा परत पाहू आपण दोनची, नंतर पाचची आणि दहाची कसोटी. पहा दोनची कसोटी काय सांगितली आहे, दोनची कसोटी, नंतर पाचची कसोटी, नंतर दहाची कसोटी.
पहा, दोनची कसोटी सांगितलेली आहे आपण, ज्या संख्येच्या एकक स्थानी एकक स्थानी ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ यापैकी एखादा अंक असेल त्या संख्येला किती भाग जातो? दोनने. आणि भाग कसा जातो? पूर्ण भाग जातो. आणि पूर्ण भाग जातो म्हणजे बाकी काय राहते? शून्य राहते. तसंच पाचची कसोटी काय सांगितलेली आपण, ज्या संख्येच्या एकक स्थानी एकक स्थानी शून्य किंवा पाच शून्य किंवा पाच यापैकी एखादा अंक असेल त्या संख्येला किती भाग जाणार? पाचने निशेष भाग जाणार, म्हणजेच पूर्ण भाग जाणार. आणि निशेष भाग जाणं किंवा पूर्ण भाग जाणं म्हणजे बाकी शून्य उरणं. दहाची कसोटी दहाची कसोटी ज्या संख्येच्या एकक स्थानी ज्या संख्येच्या एकक स्थानी एकक स्थानी शून्य हा अंक असेल शून्य हा अंक असेल त्या संख्येला दहाने पूर्ण भाग जातो. आता परत आपण एक एक उदाहरण पाहू त्याचं. समजा समजा मी एक उदाहरण घेतलं, मी काहीतरी सातशे वीस सातशे वीस घेतलं, ठीक आहे. मग या संख्येच्या एकक स्थानी पाहिलं मी, या संख्येच्या एकक स्थानी कोण आहे? शून्य आहे. मग ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ यापैकी एखादा अंक असतो त्या संख्येला दोनने काय जातो? पूर्ण भाग. म्हणजे या संख्येला दोनने सुद्धा पूर्ण भाग जाणार. पण आपल्याला हे सुद्धा माहिती आहे की ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच हा अंक असेल, ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच हा अंक असेल त्या संख्येला पाचने सुद्धा भाग जातो. म्हणजे या संख्येला पाचने सुद्धा भाग जाणारच. आणि दहाची कसोटी माहिती आहे आपल्याला, ज्या संख्येच्या एकक स्थानी ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य हा अंक असतो, आहे शून्य इथं अंक, त्या संख्येला दहाने सुद्धा पूर्ण भाग जातो, दहाने सुद्धा पूर्ण भाग जातो. म्हणजे सातशे वीस या संख्येला सातशे वीस या संख्येला दोनने सुद्धा पूर्ण भाग जाणार. दोनने का जाणार? कारण एकक स्थानी शून्य आहे आणि दोनची कसोटी काय आहे? तर ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ यापैकी एखादा अंक असतो त्या संख्येला दोनने पूर्ण भाग जाणार. पाचची कसोटी काय? ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य आणि शून्य किंवा पाच आहे, मग इथं शून्य आहे म्हणजे हिला सुद्धा किती जाणार? पाच न. आणि दहाची कसोटी काय? ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य हा अंक आहे म्हणजे हिच्या एकक स्थानी कोण आहे? शून्य आहे, म्हणजे हिला दहा सुद्धा भाग जाणार. देऊन पाहू आपण एक एक भाग.
म्हणजे पहा काय म्हटलं मी, दोन न सुद्धा भाग जाणार, पाच न सुद्धा भाग जाणार आणि दहा न सुद्धा भाग जाणार. मग इथं देऊन पाहू आपण भाग. घ्या सातशे वीस, सातशे वीस भागीला भागीला किती दोन न. चला बेत्रिक सहा, बेत्रिक सहा, सातातून सहा गेले एक उरलं, मग वरून किती घेतले दोन, बे सख बारा, बे सख बारा, बारातून बारा गेले शून्य, वरून घेतला झिरो, अंक वरून घेतला की भाग द्यावाच लागतो, बे शून्य शून्य, शून्यातून शून्य गेला शून्य आणि ही उरली आता बाकी, बाकी शून्य उरली म्हणजे आपण म्हटलेलं बरोबर आहे, दोनने पूर्ण भाग जाणार. आता आपण तसंच याला सातशे वीसला पाच न भाग देऊन पाहू. सातशे वीसला वीसला पाच न भाग द्या, पाच एक पाच, सातातून पाच गेले दोन राहिले, वरून घेतले दोन, मग पाच चूक वीस, किती राहिले वजाबाकी दोन, वरून घेतला शून्य, अंक तयार झाला वीस, पाच चूक वीस, पाच चूक वीस आणि वीसातून वीस गेले, बाकी किती राहिले झिरो, म्हणजे इथं पाचनं सुद्धा भाग जातो. तसंच पाहू आपण दहा भाग देऊ, सातशे वीस भागीला दहा, दहा साती सत्तर, किती राहिले दोन, वरून घेतला शून्य, दहा दोन्ही वीस, वीसातून वीस गेले शून्य, म्हणजे आपण म्हटलेलं बरोबर आहे, या संख्येला सातशे वीस या संख्येला दोनने पूर्ण भाग जातो, पाचने जातो आणि दहाने सुद्धा जातो. असंच एक एक्झाम्पल पाहू आपण अजून. पंच्याहत्तर. मग पहा दोनची कसोटी लावून पहा, या संख्येला दोनने भाग जातो का असा प्रश्न जर विचारला तर आपल्याला ते पूर्ण करायची गरज नाही पडली पाहिजे. डायरेक्ट लावा दोनची कसोटी. काय सांगते दोनची कसोटी? ज्या संख्येच्या ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ यापैकी एखादा अंक असेल तर त्या संख्येला दोनने पूर्ण भाग जातो. पण इथं एकक स्थानी किती आहे? पाच, म्हणजे दोनने पूर्ण भाग जात नाही असं म्हणावं लागेल. का नाही जात? कारण या ग्रुपमधलं शून्य दोन चार सहा आठ यामधले इथं कोणीच नाही, म्हणजे दोन जाणार नाही. आता पाचशे लावून पाहू. पाचची कसोटी काय? पाचची कसोटी काय? एकक स्थानी शून्य किंवा पाच, शून्य किंवा पाच. एकक स्थानी किती आहे? पाच, म्हणजे दोन पैकी कोणीतरी एक जण पाहिजे. इथं किती आहे? पाच आहे. पाच आहे म्हणजे इथं पाचने पूर्ण भाग जाणार.
या पाचच्या जागी शून्य जरी असता तरी भाग गेला असता, कारण आपल्याला एक तर शून्य पाहिजे किंवा किती पाहिजे एकक स्थानी पाच पाहिजे. चला दहाची लावून पहा, एकक स्थानी किती पाहिजे दहा, एकक स्थानी कोण पाहिजे सॉरी शून्य, एकक स्थानी शून्य, शून्य आहे का नाही, म्हणजे दहाने सुद्धा पूर्ण भाग जाणार नाही. ठीक आहे, अजून एक दुसरं एक्झाम्पल पाहू. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की पंच्याहत्तरला दोनने भाग जात नाही, दहाने पूर्ण भाग जात नाही, पण पाचने पूर्ण भाग जातो. मग अजून एक उदाहरण पाहू. साठ घेतलं, साठ काय होईल सांगा. हिच्या आधी किती मोठी संख्या असू दे, अशी काहीतरी एक हजार चारशे साठ जरी असली तरी फक्त आपण पाहणार एकक स्थानचाच अंक. लावा दोनची कसोटी लावा, शून्य दोन चार सहा आठ यापैकी एखादा अंक, एकक स्थानी कोण आहे शून्य, म्हणजे इथं दोनची कसोटी लागू पडते, म्हणजे दोनने भाग जाणार. हां, पाचची कसोटी लावा, पाचची एकक स्थानी शून्य किंवा पाच, आपल्याकडे कोण आहे शून्य चालते, म्हणजे पाचने सुद्धा इथं भाग जाणार. दहाची लावली, दहाची एकक स्थानी कोण पाहिजे शून्य आहे शून्य, म्हणजे दहाने सुद्धा पूर्ण भाग जाणार. पण जर समजा मी अशी लिहिली एक संख्या, काहीतरी अशी एक लिहिली एकोणचाळीस लिहिली, थर्टी नाईन लिहिली, तर याला दोन्ही भाग जाईल का? शून्य नाही, दोन नाही, चार नाही, सहा नाही, आठ नाही, यापैकी कोणीच नाही. दोनची कसोटी काय सांगते की आपल्याला एकक स्थानी एकतर पाहिजे शून्य, नाहीतर पाहिजे दोन, नाहीतर चार, नाहीतर सहा, नाहीतर आठ, यापैकी कोणी आहे का? कोणीच नाही, म्हणजे याला दोन भाग जाणार नाही. पाचशे कसोटी लावताना काय करणार, एकक स्थानी कोण पाहणार शून्य किंवा पाच आहे का नाही, म्हणजे पाचने सुद्धा भाग जाणार नाही. आणि दहाची लावताना एकक स्थानी कोण पाहणार शून्य, दहाची एकक स्थानी शून्य आहे का नाही, म्हणजे इथं भाग जाणार नाही. तर ह्या आहेत दोन, पाच आणि दहाच्या कसोट्या. एकदा मी परत सांगतो. दोनची कसोटी काय सांगते, ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ यापैकी एखादा अंक असेल तर त्या संख्येला दोनने पूर्ण भाग जातो किंवा दोनने निशेष भाग जातो. पूर्ण भाग जाणं किंवा निशेष भाग जाणं म्हणजे बाकी शून्य उरणं. नंतर पाहिली आपण पाचची कसोटी. ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच असेल त्या संख्येला पाचने पूर्ण भाग जातो. ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच असेल त्या संख्येला पाचने पूर्ण भाग जातो. आणि शेवटी पाहिली आपण दहाची कसोटी. ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य हा अंक असेल त्या संख्येला दहाने पूर्ण भाग जातो.